चलगसए वारुडाला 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 चलगसए वारुडाला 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 नागोबाला पूजा याला पूजा याला पूजा याला नागोबाला पूजा याला पूजा याला पूजा याला दुधला या वाहुत्याला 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 दूधला या वाहू त्याला वाहुत्याला भाऊ माझा पाटी राखा पाटी राखा पाटी राखा भाऊ माझा पाटी राखा पाटी राखा पाटी राखा मान त्याचा आज राखा आज राखा आज राखा मान त्याचा आज राखा आज राखा आज राखा चल चलगसये वारुडाला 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 नागोबाला पूजा याला पूजा याला पूजा याला, पूजा याला। पंचमीचा सण बाई कोणी दिवशी बाई कोणी दिवशी पंचमीचा सण बाई कोणी या दिवशी बाई कोणी या दिवशी भावाच्या बहिणी बाई आल्या भेट यासी बाई आल्या भेट यासी भावाच्या बहिणी बाई आल्या भेट यासी बाई आल्या भेट यासी पेटविल्या चुलीबाई हंडी ठेवले पाणीबाई हंडी ठेवले पाणी पेटविल्या चुलीबाई हंडी ठेवले पाणीबाई हंडी ठेवले पाणी विसवनी नेले बाई वटणीच्या अंगणी बाई वळणीच्या अंगणी विसवनी नेले बाई वळणीच्या अंगणी बाई वळणीच्या अंगणी एक घासी पाटबाई बाई एक घासी पोट एक घासी पाट बाई एक घासी पोट अहो आहो, आहो राधाबाई दा किती दाट तुमचे केस अहो अहो राधाबाई दा किती दाट तुमचे दाग केस बाई दाट तुमचे केस न उठल्या बाई पैठणी नेसल्या न उठल्या बाई पैठणी नेसल्या पैठणीने बाई जेवाया बसल्या बाई जेवाया बसल्या पैठणीने सुनी बाई जेवाया बसल्या बाई जेवाया बसल्या आंबट आमसुल बाई चटणी सुंदर बाई चटणी सुंदर आंबट आमसूल बाई चटणी सुंदर बाई चटणी सुंदर वड्या कोथिंबीर भाजी झाली चवदार भाजी झाली चवदार आंबट आमसूल बाई चटणी सुंदर बाई चटणी सुंदर वड्या कोथिंबीर भाजी झाली चवदार भाजी झाली चवदार ಂಜಾ ಕಾಪ್ಯಾಬ ಅನಾರಸೆ ಮ ಊ ಅನಾರಸೆ ಮಊರಜ ಕಾಪಾಬನಾರಸೇ ಮಊ ಬಾ ಅನಾರಸೆ ಮಊ ಪುಂಡಲಿಕ ಬಂಧು ದೋ ಗಿರೇ ಜೇ ಆ ದಿರೇ ಜೆ ಪುಂಡ ಬಂಧು ಆ ದಿರೇ ಜೆಂ ಆಣ ದೋ ಗಿರೆ ಜೆ ಜೆನ ಖಾನ್ ಬಾ ಭ ಓಟಿ ಬಾಯಿ ಬರಾಯಂಚಿ ಓಟಿ ಜೆನ ಖಾ ನ ಗಬರ ಓಟಿ ಬಾ ಭಿ ओल्या नारळाचा बाई वाती, प्रसाद वाटी बाई प्रसाद वाटी ओल्या नारळाचा प्रसाद वाटी प्रसाद वाटी रथ गेला दारी बाई स्वामी आले घरी बाई स्वामी आले घरी रथ गेला दारी बाई स्वामी आले घरी बाई स्वामी आले घरी अहो अहो राधाबाई कधी आल्या तरी आहो कधी आल्या तरी अहो अहो राधाबाई कधी आल्या तरी अहो कधी आल्या तरी काय सांगू बाई माहेराच सुख बाई माहेराच सुख काय सांगू बाई माहेराच सुख बाई माहेराच सुख विसरून गेले मी प्रपंच दुःख बाई प्रपंच दुःख पंचमीचा सण बाई कोणी दिवशी बाई कोणी दिवशी पंचमीचा सण बाई कोणी या दिवशी बाई कोणी या दिवशी भावाच्या बहिणी याग आल्या भेटी आसी बाई आल्या भेटी बारा बाराजनि खेलिया अंगणी बारा अंगणी अंगणात रंगली ग पंचमीची गाणी अंगणात रंगली ग पंचमीची गाणी काय सांगू काय सांगू माझं माहेर मोलाच काय सांगू काय सांगू माझं माहेर मोलाच कस सांगू कस सांगू राजा इंद्राच्या तोलाच कसं सांगू कस सांगू राजा इंद्राच्या तोलाच माहेरीचा ठेवा असा देवाजीची करणी माहेरीचा ठेवा असा देवाजीची करणी अंगणात रंगली ग माहेराची गाणी झोक्यावर रंगली ग पंचमीची गाणी चौसेपी चौसेपी माझ्या माहिराचा वाडा चौसेपी चौ सेपी चौ से माझ्या माहिरचा वाडा मिठ मोहऱ्यांनी दृष्ट कुणी काढा कुणी काढा मिठ मोहऱ्यांनी दृष्ट कुणी काढा कुणी काढा हिरे मानक भरली जशी वाड्यात नऊ खणी हिरे मणिक भरली जशी वाड्यात नऊ खणी झोक्यावर रंगली ग पंचमीची गाणी अंगणात रंगली ग माहिराची गाणी माहिरात सुख सुखपदरात मावणा माहिरात माहेरात सुखपदरात मावना माहेराची मायाबाई बाई कुणाला भी गावना माहेराची मायाबाई बाई कुणाला भी गावना आई वडील लग दादा वैनी सारे आबादानी आई वडील लग दादान वैनी सार्या बादांी झोक्यावर रंगली ग पंचमीची गाणी अंगणात रंगली ग माहिराची गाणी माहिराचा माहीराचा जीवाला लागला माहिराचा माहीराचा लळाजीवाला लागला सासरी ग जीव माझा आभाळी टांगला सासरी जीव माझा आभाळी टांगला माहेराची वाट डोळा पाहती ग झुरुनी माहेराची वाट डोळा पाहती गुरुनी अंगनात रंगली ग माहेराची गाणी झोक्यावर रंगली ग पंचमीची गाणी माहेरात माहेरात दिस सुकात सरती माहेरात माहेरात दिस सुकात सरती मांडवात डोळबाई पाण्यान भरती मांडवात डोळबाई पाण्यान भरती माहेराच्या घरची ग मग होईल पाहुनी माहेराच्या घरची मग मी होईल पाहुनी अंगणात रंगली ग माहेराची गाणी अंगणात रंगली ग माहेराची गाणी झोक्यावर रंगली ग पंचमीची गाणी झोक्यावर रंगली ग पंचमीची गाणी